धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये गोगा नवमी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शनिवारी गोगा नवमी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या दिवशी भगवान जवाहरवीर गोगा महाराज यांची नागांची देवता म्हणून पूजा केली जाते. हा सण प्रामुख्याने राजस्थान आणि हरियाणामध्ये मुलांच्या आनंदासाठी किंवा त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यंदाही धामणगाव गावात गोगाजींच्या शोभायात्रा आयोजित केल्या गेली होती. परिसरातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गोगाजी एक लोकदैवत आहे, ज्यांचा लोक खूप आदर करतात. तिथे लोक त्यांना जहरवीर गोगाजी या नावाने हाक मारतात. गोगाजी हे गुरु गोरक्षनाथ यांच्या प्रमुख शिष्यांपैकी एक होते. राजस्थानच्या सहा सिद्धांमध्ये गोगाजीला प्रथम स्थान मिळाले आहे. या दिवशी नागदेवतेच्या मूर्तीला दूध अर्पण करावे अशीही मान्यता आहे, कारण गोगावीर ही नागांची देवता म्हणून पूजली जाते. गुरु गोरखनाथांच्या आशीर्वादाने गोगाजीचा जन्म झाला असे मानले जाते. असे म्हणतात की गोगाजीची आई बाचल देवी यांना अनेक वर्ष मूल झाले नाही, तेव्हा त्यांनी गुरु गोरखनाथांना आशीर्वाद देण्यासाठी प्रार्थना केली, जेणेकरून त्यांचे जीवन परिपूर्ण होईल. त्यावेळी गुरु गोरखनाथ गोगामेडीच्या टेकडीवर तपश्चर्या करत होते. तेव्हा त्यांना बाचल देवीचे दुःख पाहून त्यांनी गुगल नावाचे फळ प्रसाद म्हणून दिले. प्रसाद खाल्ल्यानंतर बच्छल देवी गरोदर राहिली आणि त्यानंतरच गोगाजीचा जन्म झाला. गुग्गल फळाच्या नावावरून त्यांचे नाव गोगाजी ठेवण्यात आले. धामणगावमध्ये सर्वप्रथम महाकाली मंदिरपासून शोभायात्रेला सुरुवात झाली. शास्त्री चौक, तिलक चौक, गांधी चौक मार्गे शोभायात्रा रामदेव बाबा मंदिरपर्यंत काढण्यात आली होती. मंदिरात आरती व महाप्रसादाने सांगता करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी अनिल एन शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे.